नमस्कार मंडळी, कोकणी लाईफस्टाईल या यूट्यूब चॅनलमध्ये मी अमित तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज वाडी पूजा आहे आणि वाडी पूजा असल्यामुळं लहान मुलांचे कार्यक्रम आहेत. आज नाही, उद्या आहे वाडी पूजा. सो लहान मुलांचे कार्यक्रम आहेत, आपण बघायला जाऊया. तर मित्रांनो, या ठिकाणी आहे ना आमचे बंधू सूप बनवण्याचा कार्यक्रम सुरू करतात. हे बघा, चूल पेटवतात. हे आमचे संदेशजी, ते आमचे रमेश दादा आता चूल पेटवतात. नंतर मग सूप, आपण सगळे सूप पिणार आहोत. पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी लहान मुलं खेळायला जमले आहेत.
आणि जर शेवटच्या तळ्यात कोण आउट नाही झाला तर तिथे उडी मारली
या ठिकाणी आमच्या स्पर्धा होणार आहेत. आणि हे आमचं साईबाबांचं मंदिर.
तुम्हाला. सर्वांचा एक नंबर यायला पाहिजे. हा, तळ्यात, मळ्यात, तळ्यात. कोणी पाठी थांबायचं नाही, एकदमच जंप मारायचे आहे. एक तर जंप मारा तरी, नाही तर तिथेच उभे राहा तरी. तळ्यात एकदम 2 विकेट गेल्या. आता शेवटचे 3 राहिले. प्रेक्षकांनी कृपया जोरदार टाळ्या वाजवायच्या यांच्यासाठी, नाही तर तुम्हाला झोपा येतील. टाळ्या वाजवा. आता तुम्ही मळ्या तळ्यामध्ये उभे आहात. तळ्यामध्ये, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात. यांचं जरा डिस्टन्स लांब करा. आणि मध्ये तुम्ही स्वयंसेवक उभं राहा मध्ये. ते बस झाला. हा स्टार्ट. आता तुम्ही मळ्यात उभ्या आहात, मळ्यामध्ये, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. पड पड खाली. नंबर बाद होईल तसा दुसरा नंबर येणार. मळ्यात. हा चला बाया, मी मळ्यात म्हटलं तू तळ्यात उडी मारलीस. या ठिकाणी दुसरा गेम होता तळ्यात मळ्यात, छोट्या मुलींसाठी होता तो गेम. इथे जोरदार टाळ्या वाजवायच्या. त्याच्यानंतरचा गेम आहे बटाटा शर्यत, छोट्या मुलांसाठी आहे, इयत्ता 5वी ते 10वी पर्यंत. स्वयंसेवक घ्या, मुलांना घ्या. इयत्ता तुम्ही भागायचे. हा, कृपया शांत शांतता राखायची आहे सगळ्यांनी. प्रत्येकाने आपल्या लाईन मध्ये धावायचं आहे. जर कोणी धक्का दिला तर त्याला बाद करण्यात येईल. सुरुवात करतोय. 1 2 3.
हे स्वयंसेवक बघा रे, ते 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 दोघं जण त्यांना खालच्या सोंड्यात टाका दोघांना पण. 2 3. स्वयंसेवक लक्ष ठेवायचं आहे. मला वाटतं साहिल आणि साहिल आणि साई आले. लावा स्वयंसेवक.
मित्रांनो, लहान मुलं ते एवढे एन्जॉय करतायत आणि पब्लिक बघा किती आहे. शेवटी वाडी पूजा आहे आणि वाडीचा कार्यक्रम असल्यामुळं सगळे एकत्र येऊन हा गेम्स किंवा कार्यक्रम एन्जॉय करतात.
आता या चार मेंबर्स मधून पहिला, दुसरा आणि तिसरा क्रमांक काढण्यात येणार आहे.
ही मजा असते आमच्या कोकणामध्ये.
बटाटा
तर मंडळी, आता आहे ना बटाटा शर्यत सुरू होते आणि बटाट्याऐवजी आम्ही आंबे वापरलेत, कारण आमच्या कोकणामध्ये आंबे खूप आहेत ना.
या ठिकाणी स्कोरर लावतात सागरजी बांधे.
तर मुलींसाठी बटाटा शर्यत.
या पाय तुमचा पाय पुढे आहे, जरा पाठी करा दोघांचे पाय. 1 2 3. पंकज तुझ्या पोरग्याला पकड तिथे. पंकज, काय वाजवा रे, काय वाजवा. पाहूया कोण फर्स्ट, सेकंड आणि थर्ड येतोय. घेऊन यायचे स्वयंसेवक.
तर मित्रांनो, बटाटा शर्यत झाली आहे, आता चमचा गोटी. लहान मुलं बघा कसे एन्जॉय करतायत, खुश आहेत सगळे.
चमचा गोटी ज्यांनी ज्यांनी चम्मच आणलाय त्यांनी त्वरित लाईन मध्ये उभा राहा.
हाय, <laughs> क्यूट आहे.
हा मला वाटतं ते चालणारच नाही दोघं जण पुढे, तिथेच थांबणार. आरुषची गोटी पडत गेली. आरुष, तुम्ही सकाळपर्यंत असे धावा दोघं जण, जोपर्यंत तुमची पडत नाही गोटी तोपर्यंत तुम्ही काय वाहत नाही. 2. काय वाजवले?
पहिल्या डावामध्ये कोणाचीही गोटी पडलेली नाहीये. हे थांब थांब, आऊट झालेली, थांब तिथेच थांब. हे थांब देवा, थांब थांब तिथेच. तू दुसऱ्याची गोटी कशाला पाडायला जाते? 3. काय आलं रे? ट्रॅव्हलिंग मधले बसलेले पोरगे, काय आलं सगळ्यांनी? आता तीन द्या. त्या लेडीजची अजिबात गोटी हलत नाही ना, शिकवला नाही का गोटी?
या ठिकाणी सूप बनवण्यात येतोय.
सॉरी, हा संदेश बोर्ड नाही, संदेश हेल्पर आहे. रमेशजी बोर्ड ना,
काम चलावू रमेशजी बुवड.
रमेश बोर्ड स्पॉन्सर आहे, संदेशजी स्पॉन्सर आहे.
हे पाहू शकता, तयारी चाललेली आहे.
हो, स्पॉन्सर मध्ये.
आणि हे आमचे
आणि आमच्या वाडीच्या कार्यक्रमासाठी आमचे मित्र तुषार हुमणे, अरे वा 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 वा.
महिलांनी, हा महिलांसाठी गेम आहे. अरे महिला आहे टाकतो.
तुषारजी, खूप मनापासून आभार, तुम्ही आलात, आम्हाला बरं वाटलं.
100 150. 100 150 लोकांसाठी आहे.
Thank you so much.
Good संदेशजी.
100 100 150 150
100 लोकांसाठी,
आणि
100 ते 150
लोकांसाठी आहे.
ज्यांचे 3 बॉल जातील त्यांना सेपरेट उभं करायचंय,
लोकांसाठी आज सूप बनवण्यात येतोय,
काय जो हरेल तो पीएल का जिंकेल तो पीएल
ज्यांचे 2 बॉल जातील त्यांना सेपरेट उभं करायचं, ज्यांचा 1 बॉल जाईल त्यांना
ना, हे सर्वांसाठी आहे,
सगळ्यांसाठी.
सेपरेट उभं करायचं.
सर्वांसाठी आहे सारखे.
स्वयंसेवक तुमच्या
संदेशजी आता आमच्या बायका आल्या, माचा स्टार्ट.
या ठिकाणी बास्केटबॉल या गेमला सुरुवात झालेली आहे. बकेट आहे काय? बादलीत बॉल टाकणे, बकेट बॉल, बादलीत बॉल टाकणे हा गेम चालू आहे. एक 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 बॉल वाले जास्त मेंबर होत आहेत.
या ठिकाणी पाहू शकता सूप सर्व केला जातोय आणि सगळे एन्जॉय करतायत. उघड उघड.
आणि डबल डबल.
चम्मच घेतलात ना रे?
हा, हे पाहू शकता.
चम्मच घ्या. ये.